नमस्कार. एक रस्ता की अनेक रस्ते, एक स्त्री पण अनेक स्त्रिया. मराठी बोलताना हे बदल आपण अगदी सहजपणे करतो, नाही का? पण हे जे बदल आहेत ना, यामागे एक पक्की व्याकरणिक व्यवस्था आहे. आजच्या या विश्लेषणात आपण याच व्यवस्थेचा म्हणजेच वचनविचाराचा गाभा समजून घेणार आहोत. हे केवळ नियम नाहीत, तर आपल्या भाषेच्या सौंदर्याची एक किल्ली आहे. तर आजचा आपला प्रवास कसा असेल? आपण एकूण सहा टप्पे पार करणार आहोत. सगळ्यात आधी आपण वचन म्हणजे नेमकं काय याच्या ओळखीपासून सुरुवात करू. त्यानंतर पुल्लिंगी नामांचे सोपे नियम, स्त्रीलिंगी नामांमधील रंजक विविधता आणि नपुसकलिंगी नामांमधील सुटसुटीतपणा पाहू. आणि मग शेवटी काही खास नियम आणि या सगळ्याचं आपल्या रोजच्या भाषेतलं महत्त्व काय आहे हेही उलगडून पाहूया. चला तर मग सुरू करूया अगदी मुळापासून. आपण वचन हा शब्द ऐकतो, पण त्याचा खरा अर्थ काय आहे? व्याकरणात ही संकल्पना नक्की कशी काम करते? चला पाहूया. ही झाली एकदम पुस्तकातली व्याख्या. पण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर असं समजा, पुस्तक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एकच वस्तू येते, बरोबर? आणि पुस्तके म्हटलं की अनेक. हा जो फरक आहे ना, जो शब्द आपल्याला सांगतो, तोच गुणधर्म म्हणजे वचन. थोडक्यात काय, तर नामाचा संख्या सांगण्याचा हा एक विशेष स्वभाव आहे. इथे ना एक खूपच इंटरेस्टिंग भाषिक बदल आपल्याला दिसतो. आपली जी मूळ भाषा आहे संस्कृत, तिच्यामध्ये तीन वचनं होती: एक वचन, द्विवचन आणि अनेक वचन. म्हणजे एक वस्तू, दोन वस्तू आणि दोनापेक्षा जास्त वस्तू. पण मराठीने काय केलं? तिने व्यवहारातला सोपेपणा स्वीकारला. हे द्विवचन वगैरे बाजूला सारलं आणि फक्त दोनच प्रकार ठेवले, एक वचन आणि अनेक वचन. एकदम सरळ हिशोब. एकतर वस्तू एक आहे, नाहीतर एकापेक्षा जास्त. सोपा आहे की नाही? चला, आता आपण थेट नियमांच्या जगात प्रवेश करूया. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे आपण सुरुवात करतोय सगळ्यात सोप्या नियमांनी, पुल्लिंगी नामांच्या नियमांनी. इथे खरंच गोंधळून जायला फारसा वाव नाहीये. तर मग पुल्लिंगी नामांसाठीचा सगळ्यात महत्त्वाचा कळीचा नियम हाच आहे. जर शब्दाचा शेवट आ या स्वराने होत असेल, तर अनेक वचन करताना तो सरळ ए होतो. बस, फक्त हा एक मुख्य बदल लक्षात ठेवायचा आहे. आणि ही उदाहरणं बघा, हा नियम अगदी लख्ख स्पष्ट करतात. रस्ताचा आ गेला आणि रस्तेचा ए आला. तसंच घोडाचं झालं घोडे, ससाचं झालं ससे. पाहिला हा बदल किती सुसंगत आणि सरळ आहे. पण आता जिथे नियम आले तिथे अपवाद तर असणारच, बरोबर? तर नातेसंबंध, सन्मान किंवा काही पदार्थांची नावं दाखवणारे आ कारांत शब्द या नियमाला मानत नाहीत. म्हणजे बघा, मामा, काका, दादा, राजा या शब्दांचं रूप दोन्ही वचनांमध्ये सेम राहतं. म्हणजे एक मामा आला आणि दहा मामा आले, शब्द तोच राहतो. म्हणजे बघा, जर पुल्लिंगी नाम आने संपत नसेल तर नियम आणखी सोपा होतो, काहीही बदलत नाही. मग त्या नामाचा शेवट अ, ई, ई किंवा उने हो, त्याचं एकवचनी आणि अनेकवचनी रूप तसंच राहतं. उदाहरणार्थ, एक देव अनेक देव, एक कवी अनेक कवी, काहीच बदल नाही. बरं, पुल्लिंगी नामांचा सोपेपणा आपण पाहिला. आता जरा आव्हानात्मक भागाकडे वळूया आणि तो म्हणजे स्त्रीलिंगी नामं.
इथे एकाच नियमावर अवलंबून चालणार नाही. शब्दाचा शेवट कसा होतोय यानुसार नियम बदलत जातात. त्यामुळे इथे जरा जास्त लक्ष द्यावं लागेल. आता बघा, अने संपणाऱ्या स्त्रीलिंगी नामांसाठी एकच ठरलेला नियम नाहीये, तर दोन शक्यता आहेत. काही शब्दांचं अनेक वचन आकारांत होतं, जसं की वेळचं होतं वेळा, तर काही शब्दांचं ई कारांत होतं, जसं भिंतचं होतं भिंती. आता हे कुठलं कधी वापरायचं हे आपल्याला सरावानेच लक्षात ठेवावं लागतं.
आता पाहूया आने संपणारे स्त्रीलिंगी शब्द. यातले जे शब्द संस्कृतमधून थेट म्हणजे जसेच्या तसे काहीही बदल न होता मराठीत आलेत ना, ज्यांना आपण तत्सम शब्द म्हणतो, त्यांचं रूप अनेक वचनात अजिबात बदलत नाही. उदाहरणार्थ, एक भाषा अनेक भाषा, एक शाळा अनेक शाळा, शब्द तोच राहतो.
हा स्त्रीलिंगी नामांसाठीचा एक खूपच महत्त्वाचा आणि रोजच्या वापरातला नियम आहे. ईने संपणाऱ्या नामाचा अनेक वचन करताना त्या ईच्या जागी या येतो. जसं की नदीचं होतं नद्या, वहीचं होतं वह्या आणि स्त्रीचं होतं स्त्रिया. हा नियम खूप ठिकाणी कामी येतो.
आणि हो, पुन्हा एकदा या ई ते या नियमालाही काही महत्त्वाचे अपवाद आहेत. विशेषतः आदरार्थी शब्द किंवा अमूर्त संकल्पना दाखवणारे शब्द, जसं की दासी, देवी, मूर्ती यांचं रूप बदलत नाही. आपण म्हणतो मंदिरात अनेक मूर्ती होत्या, मूर्त्या असं नाही म्हणत.
ओके, स्त्रीलिंगी नामांची ही जी काही गुंतगुंत आहे ती पाहिल्यानंतर मनात प्रश्न येतोच की नपुसकलिंगी नामांची काय परिस्थिती असेल? त्यांचे नियम यापेक्षा सोपे असतील की आणखी अवघड? काय वाटतं?
चला, स्त्रीलिंगी नामांच्या त्या गुंतागुंतीनंतर नपुसकलिंगी नामांचे नियम आपल्याला परत एकदा एका सरळ आणि ठरलेल्या पॅटर्नकडे घेऊन येतात. इथेही बदल शेवटच्या स्वरातच होतो, पण तो समजायला तुलनेने खूप सोपा आहे.
ही स्लाइड बघा, इथे नपुसकलिंगी नामांमधले मुख्य बदल दिसतायत. नीट लक्ष द्या. अने संपणाऱ्या शब्दाचं अनेक वचन एकारांत होतं, जसं घरचं घरे. एने संपणाऱ्या शब्दाचं ईकारांत होतं, जसं केळेचं केळी. आणि ऊने संपणाऱ्या शब्दाचं परत एकारांत होतं, जसं लिंबूचं लिंबे. हा पॅटर्न लक्षात ठेवायला खरंच सोपा आहे.
ठीक आहे, आत्तापर्यंत आपण लिंगानुसार नियम पाहिले, पण काही नियम या वर्गीकरणाच्या पलीकडे जातात. आता आपण असेच काही खास विशेष नियम पाहणार आहोत जे आपल्या भाषेला अधिक सूक्ष्मता देतात आणि हो, स्पर्धा परीक्षांमध्ये तर हमखास विचारले जातात. मराठीत काही नामं अशी आहेत ज्यांचं एकवचनी रूप अस्तित्वातच नाही, म्हणजे ती नेहमी अनेकवचनी स्वरूपातच वापरली जातात. जसं की कांजण्या, शहारे, हाल, क्लेश. आपण कधी अंगावर शहारा आला असं नाही म्हणत, आपण म्हणतो शहारे आले, बरोबर?
हा तर भाषेचा एक खूपच सुंदर आणि वैशिष्ट्यपूर्ण वापर आहे. जेव्हा एखादी गोष्ट खूप जास्त, प्रचंड प्रमाणात असते, तेव्हा तिची विपुलता दाखवण्यासाठी अनेक वचनाऐवजी एक वचनाचा वापर केला जातो. म्हणजे बघा, यंदा खूप आंबे पिकले याऐवजी खूप आंबा पिकला असं म्हटल्याने त्या विपुलतेचा जो एक परिणाम आहे तो अधिक प्रभावीपणे जाणवतो. ही तुलना अगदी स्पष्टपणे दाखवते की आपल्या संस्कृतीत आदर किती महत्त्वाचा आहे. आपल्यापेक्षा वय, ज्ञान किंवा पदाने मोठ्या असलेल्या व्यक्तीबद्दल बोलताना ती व्यक्ती एकटी असली तरी तिच्यासाठी आदर दाखवण्यासाठी अनेक वचनी क्रियापद वापरलं जातं. म्हणूनच गुरुजी आले हे योग्य आहे, गुरुजी आला हे चुकीचं आणि अनादर दाखवणारं आहे. तर एक अत्यंत महत्त्वाचा कळीचा मुद्दा लक्षात ठेवायला हवा, तो म्हणजे वचन बदलण्याची ही जी सगळी व्यवस्था आहे ती प्रामुख्याने फक्त आणि फक्त सामान्य नामांनाच लागू होते. विशेष नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीचं किंवा जागेचं नाव आणि भाववाचक नाम म्हणजे भावना यांचं सामान्यतः अनेकवचन होत नाही. राम किंवा आनंद या शब्दांना अनेकवचनी रूप नाही.
पण मनात प्रश्न येईल की हे सगळे नियम लक्षात का ठेवायचे, याचं महत्त्व तरी काय? तर आता आपण हेच पाहणार आहोत की वचन नीट समजल्याशिवाय वाक्याचा अचूक अर्थ लावणं आणि त्याचं व्याकरणिक विश्लेषण करणं जवळजवळ अशक्यच आहे.
आणि हे बघा, हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. वाक्यातील प्रत्येक शब्दाचं व्याकरणिक विश्लेषण करताना, ज्याला आपण पदपरिस्फोट म्हणतो, तेव्हा नामाचं किंवा सर्वनामाचं वचन ओळखणं हा एक खूप महत्त्वाचा टप्पा असतो. आता या वाक्यात त्याने यातील एक वचन हे आपण ओळखल्याशिवाय आपल्याला कर्ता आणि क्रियापद यांच्यातला संबंध अचूकपणे समजूच शकत नाही.
आणि आता जाता जाता एक विचार सोडून जातो. आपण पाहिलं की वचन बदलल्याने केवळ संख्या बदलत नाही, तर त्यातून आदर व्यक्त होतो, विपुलता कळते, कधीकधी तर अर्थाची छटाही बदलते. ही जी भाषेची सूक्ष्मता आहे, ही आपल्या विचार करण्याच्या आणि व्यक्त होण्याच्या पद्धतीला नकळतपणे कसा आकार देत असेल, यावर नक्की विचार करायला हवा.